हैदराबाद रोडवरील बोरामणी येथे धावत्या सिटी बसला लागली भीषण आग. हैदराबाद महामार्गावरील बोरामणी परिसरात मंगळवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास धावत्या सिटी बसला अचानक भीषण आग लागली.
थांबा की जरा, मग तसं काय टाकलं माग बघा की जरा.
या घटनेत बस पूर्णतः जळून खाक झाली. मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. प्राथमिक माहितीनुसार बस सोलापूरहून मुस्ती गावाकडे जात असताना बोरामणीजवळ तिच्या इंजिनमधून धूर निघू लागला. काही क्षणातच बसला आग लागली. चालकाने प्रसंगावधान राखून बस रस्त्याच्या कडेला थांबवली आणि सर्व प्रवाशांना सुरक्षितपणे बाहेर काढले.
थांबा की जरा, मग तसं काय टाकलं माग बघा की जरा.
स्थानिक नागरिकांनी आणि अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेतली आणि आग आटोक्यात आणली. आग लागण्याचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही, परंतु प्राथमिक अंदाजानुसार ही घटना तांत्रिक बिघाडामुळे घडली असावी. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला असून अधिक तपास सुरू आहे.
थांबा की जरा, मग तसं काय टाकलं माग बघा की जरा.